रील बनवणाऱ्या युवकाचा रेल्वेची धडक लागून जागीच मृत्यू, तर त्याचा दुसरा साथीदार रुग्णालयामध्ये भरती. तर घटनेची माहिती अशी आहे की शेगाव तालुक्यातील आळसणा गावाजवळ एका लग्न समारंभामध्ये दोघेही मित्र आले होते. दोघेही रेल्वे पटरीवर रील काढत होते. दोघांच्याही कानामध्ये हेडफोन असल्यामुळे त्यांना येणाऱ्या रेल्वेचा भास झाला नाही. तर रेल्वेची धडक लागून त्यामधील शेख नदीम शेख रफिक याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र याला शेगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेले आहे. मृत व्यक्ती हा खामगाव तालुक्यातील पिंपळगाव काळे या गावचा असून तो आळसणा गावाजवळ असणाऱ्या एका लग्न समारंभामध्ये सहभागी होण्यासाठी आले होते. घटनेची माहिती मिळताच शेगाव ग्रामीण पोलीस हे घटनास्थळी आले व त्यांनी दोघांनाही शेगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती केले. या घटनेमुळे सर्वच ठिकाणी हळहळ व्यक्त होत आहे.